हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवसेंदिवस हवेतील प्रदूषणाचं प्रमाण हे वाढतच आहे. हवेमध्ये हानिकारक वायू, विषारी घटक याचे प्रमाण सुद्धा वाढत आहे आणि त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. आपण घरामध्ये लावलेले प्लांट हे फक्त घराचं सौंदर्यच वाढवत नाहीत, तर घरातील हवा शुद्ध करतात, घरामध्ये ऑक्सिजनची पातळी मेंटेन ठेवतात. आज मी तुमच्याशी सात best air purifying plant share करणार आहे. त्यातील काही प्लांट हे नासाने सुद्धा air purifying plant म्हणून अप्रूव्ह केलेले आहेत. पहिलं best air purifying plant आहे स्नेक प्लांट. हे एक लो मेंटेनन्स प्लांट आहे. कमी सूर्यप्रकाश, कमी पाण्यामध्ये सुद्धा हे प्लांट अगदी व्यवस्थित वाढतं. याच्या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या पानांच्या आकारामुळे हे प्लांट त्याचं वेगळेपण दाखवतं. स्नेक प्लांट हवेतील बेन्झीन, फॉर्माल्डाईड, झायलिन यासारखे विषारी घटक शोषून घेतं. त्याचप्रमाणे चोवीस तास हे प्लांट ऑक्सिजन देतं, त्यामुळे घरातील ऑक्सिजनची पातळीसुद्धा वाढते. हे एक best air purifying plant आहे. घरातील हवा शुद्ध आणि ताजी ठेवण्याचं काम करते. पुढचं एक best air purifying plant आहे स्पायडर प्लांट. अतिशय लो मेंटेनन्स प्लांट आहे. घरामध्ये लो लाईट एरियामध्ये सुद्धा हे प्लांट अगदी व्यवस्थित ग्रो करतं. हवेतील विषारी घटक शोषून घेतं आणि ऑक्सिजनची पातळी वाढण्यासाठी हेल्प करतं. हे प्लांट घरामध्ये लावल्यामुळे घरातील हवा ताजी आणि शुद्ध राहते. स्पायडर प्लांट आपण घराच्या एंट्रीला ठेवू शकतो, लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकतो, टेबलवरती ठेवू शकतो, लहान मोठ्या सर्व प्रकारच्या कुंड्यांमध्ये हे प्लांट लावू शकतो. हे स्पायडर सुद्धा एक best air purifying indoor plant आहे. नेक्स्ट प्लांट आहे झिझी प्लांट. झिझी सुद्धा एक लो मेंटेनन्स प्लांट आहे. अगदी दहा ते बारा दिवसातून एकदा पाणी या प्लांटला द्यावं लागतं. अतिशय कमी सूर्यप्रकाशामध्ये सुद्धा हे प्लांट अगदी व्यवस्थित वाढतं. आपण हे प्लांट लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकतो, स्टडी रूममध्ये ठेवू शकतो. कोणत्याही कॉर्नरला ठेवलं तरी त्या ठिकाणचं सौंदर्य हे प्लांटमुळं वाढतं. झिझी प्लांट हवेमधील टॉक्झिक केमिकल्स आहेत ते ॲब्झॉर्ब करण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे हवेतील ऑक्सिजनची पातळीसुद्धा व्यवस्थित मेंटेन ठेवण्याचं काम करतं. ज्यांना गार्डनिंगचा अजिबात एक्सपिरियन्स नाही ते सुद्धा घरामध्ये झिझी प्लांट ठेवू शकतात, कारण हे एक लो मेंटेनन्स सुंदर असं इंडोर प्लांट आहे. पुढचे प्लांट आहे त्याच्या सुंदर अशा पानांमुळं प्रसिद्ध असणारं ॲग्लोनेमा प्लांट. ॲग्लोनेमा हे सुद्धा एक एक्सलंट air purifying plant आहे. ॲग्लोनेमाच्या बऱ्याच व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या सुंदर सुंदर कलरच्या पानांमुळे हे प्लांट खूप प्रसिद्ध आहे. हे सुद्धा एक लो मेंटेनन्स इंडोर प्लांट आहे. हे आपण लहान मोठ्या सर्व प्रकारच्या कुंड्यांमध्ये लावू शकतो.
ॲग्लोनेमा प्लांट हवेतील विषारी घटक, विषारी वायू शोषून घेतं आणि घरामध्ये ऑक्सिजनची पातळी ही हाय ठेवण्यासाठी हेल्प करतं. या प्लांटला डायरेक्ट सूर्यप्रकाशाची आवश्यकता नाही. अगदी मीडियम टू लो लाईटमध्ये सुद्धा हे प्लांट अगदी व्यवस्थित ग्रो होतं. नेक्स्ट प्लांट आहे ॲलोवेरा. ॲलोवेरा कोरफड हे त्यामध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मासाठी तर प्रसिद्ध आहेचच, पण त्यासोबतच हे एक best air purifying plant आहे. हे चोवीस तास ऑक्सिजन देतं, त्यामुळे आपण हे प्लांट बेडरूममध्ये सुद्धा ठेवू शकतो. हे प्लांटसुद्धा अतिशय लो मेंटेनन्स प्लांट आहे, पण ह्या प्लांटला उन्हाची आवश्यकता असते. आपण हे प्लांट अंधारामध्ये ठेवू शकत नाही, त्यामुळे घरामध्ये ज्या ठिकाणी ब्राईट सनलाईट येते त्या ठिकाणी छोट्या मोठ्या आकाराच्या कुंड्यांमध्ये हे प्लांट आपण ठेवू शकतो. हे प्लांटसुद्धा घरातील हवा शुद्ध करते. पुढचं प्लांट आहे सगळ्यात लोकप्रिय असलेलं मनी प्लांट. मनी प्लांट आपण पाण्यामध्ये लावू शकतो, मातीमध्ये लावू शकतो. हे सुद्धा एक air purifying plant आहे, लो मेंटेनन्स प्लांट आहे. हवेतील टॉक्झिक घटक शोषून घेण्याचं काम करतं, त्याचबरोबर घरातील ऑक्सिजनची लेवलसुद्धा वाढवते. पुढचे प्लांट आहे, ज्या ठिकाणी आपण हे प्लांट ठेवतो त्या ठिकाणाला एक रॉयल लुक देणारं, त्या ठिकाणचं सौंदर्य वाढवणारं पाम ट्री. पाम ट्रीसुद्धा घरातील हवा शुद्ध करतं. हवेतील फॉर्माल्डिहाइड, बेन्झीन यासारखे टॉक्झिक घटक शोषून घेऊन हवेतील ऑक्सिजनची पातळी वाढवतं. हे प्लांट आपण घरामध्ये, घराच्या एंट्रीला, कॉर्नरला ठेवू शकतो. पाम ट्री एक लोकप्रिय इंडोर प्लांट तर आहेच, पण त्यासोबत सुद्धा एक best air purifying plant आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गार्डनिंग रिलेटेड असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.